प्रती समान आहे. कारण काय माहिती का? परमेश्वराने मनुष्याची निर्मिती त्याच्या गौरवासाठी केलेली आहे. कारण काय माहिती का? परमेश्वराने मनुष्याला निर्माण केलं आणि त्याचं संपूर्ण जीवन, त्याचं वागणं, उठणं, बसणं, बोलणं म्हणजे देव आमच्यामध्ये आहे हे दैवत्व दाखवणं आहे. आणि ज्या अर्थी आमच्यामध्ये दैवत्व न दिसता दानत्व दिसतं ना, दानत्व समजतं ना? कारण काही लोकांना सैतान म्हणलं की टेन्शन, अरे बापरे सैतान लागला. दानत्व, दानवी व्यवस्था, दानवी वागणं, उठणं, बसणं, बोलणं, चालणं. आणि म्हणून आपण काही शास्त्रभाग या ठिकाणी पाहणार आहोत. मी तुमचा अधिक वेळ घेणार नाही, काळजी करू नका, दहा मिनिटात संपून टाकू आपण. कारण वचन पण कुठं पेरायचं परमेश्वराने आम्हाला चांगली सद्बुद्धी ज्ञान दिलेलं आहे. आता तुम्ही सज्जन आणि तुम्ही निवडलेले आणि नीतिमान लोक दिसत आहात म्हणून तुम्ही बसलेले आहात. काही लोक आरशात पाहतात मी कसा आहे आणि तिथून पुढे दिवसभर काय काय कुठाने करतात, त्यावेळेस त्यांना आरसा नाही. जेव्हा गाडीत बघा तर गाडीत समजा, किंवा हिंडून फिरून आल्यानंतर परत एकदा आपल्या घरच्या आरशाकडे बघितलं ना, मग त्याच्या लक्षात येतं अरे मी लय खराब झालोय. मग सकाळी एकदा ताजा तवाना होऊन गेलेला माणूस परत एकदा नंतर ज्यावेळेस वेळ मिळेल त्यावेळेस आरशात पाहतो, तर सकाळचं आमचं चेहरा आणि नंतर पाहिलेला चेहरा यामध्ये जमीन आसमानचा फरक झालेला. अशा प्रकारचं जीवन मनुष्य जगत आहे. घराच्या चार भितडीत एक, कंपाऊंड मध्ये एक आणि कंपाऊंडच्या बाहेर एक, आणि झालं. आमच्यामध्ये तर धार्मिकतेचा एवढा ऊत आलाय ना, फसा फसा उतू चाललाय, दूध येतं तसं उतू, लय लय धार्मिक. आणि मग ज्यावेळेस आमचं वागणं, उठणं, बसणं, बोलणं, चालणं ज्यावेळेस सर्वजण बघतात ना, मग समजतो कोण धार्मिक आणि धार्मिकतेचा आव आणणारं कोण कसं. अयो आपल्याला या ठिकाणी योहान कृषी वर्तमान अध्याय क्रमांक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. आपण काही वचन या ठिकाणी वाचणार आहोत आणि त्या वचनामध्ये आपल्याला स्पष्टपणे काही मार्गदर्शन आज परमेश्वराचं वचन आपल्याला करणार आहे. आपण या ठिकाणी विनंती आहे की आपण शांत पद्धतीने ऐकावं. दहा मिनिटांमध्ये मी संपवणार आहे, काळजी करू नका. योहान कृषी वर्तमान अध्याय क्रमांक अकरा आणि वचन क्रमांक पंचवीस मध्ये लिहिलेलं आहे, येशूने तिला म्हटले, पुनरुत्थान व जीवन मीच आहे, जो माझ्यावर विश्वास ठेवतो तो मेला असला तरी जगेल, आणि जिवंत असलेला प्रत्येक जण जो माझ्यावर विश्वास ठेवतो तो कधीही मरणार नाही. हे तू खरे मानतेस काय? ती त्याला म्हणाली, होय प्रभूजी, जगात येणारा जो देवाचा पुत्र ख्रिस्त तो आपणच आहात असा मी विश्वास धरला आहे. शास्त्र भक्त असं सांगतो. येशू ख्रिस्त म्हटला, कुणाला म्हटलं माहिती का? तिला. तिला म्हणजे स्त्रीला म्हटला. स्त्री म्हणजे कोण माहिती का?
मार्था मारिया असेल.
मार्था मरिया ही नावाला झाली. आज आपण येत स्त्री मंडळीला देखील म्हटलेलं आहे, स्त्री चर्चला म्हटलेलं आहे, वधू स्त्री मंडळी हे सगळं परमेश्वराचं प्रतीक आहे की जेणेकरून लोक एकत्र येतील त्याला मंडळी म्हटलं गेलेलं आहे. जे कोणी तो म्हणत आहे की मी ज्यावेळेस स्वर्गात मेघारूढ येणार आहे माझ्या वधूला नेण्यासाठी येणार आहे. वधूला म्हणजे आम्हाला, आम्हाला म्हणजे मंडळीला, मंडळीला म्हणजे आम्ही सहभागी त्याला, आम्ही जे चर्चला आहोत किंवा ज्या सहभागी आहोत किंवा ज्या ग्रुपमध्ये आहोत तो ग्रुप कुठलाही असो, परंतु सगळ्याच ग्रुप उचलला जाणार नाही. एक एक दोन दोन, एक एक दोन दोन, ज्या ज्या ग्रुपमध्ये एक एक दोन दोन चांगले आहेत तेवढे, बाकीचे नाही. तर या ठिकाणी तो त्या लोकांना म्हणत आहे, येशूने तिला म्हटले पुनरुत्थान व जीवन मीच आहे. पुनरुत्थान जे आहे आणि त्याच्यानंतर जे जे जीवन आहे ह्या दोन्ही गोष्टी मीच आहे. जो माझ्यावर विश्वास ठेवतो तो मेला असला तरी जगेल. आता जर प्रभूने दादा प्रभू येशू ख्रिस्तावर जर विश्वास ठेवत होते तर ते जगिकरित्या मेले असले तरी ते जगतील. जगतील कसे? येणाऱ्या दिवसामध्ये त्याच्या भक्ताचं मरण हे अमूल्य आहे. त्याच्या भक्ताचं मरण त्याला कुठल्या प्रकारचं इतकं काही चांगलं आहे. उपदेशकाच्या पुस्तकामध्ये म्हटलाय तो, जन्म दिवसापेक्षा मरण दिवस कधी पण चांगला. जिवंतपणी मरमर मरण्यापेक्षा प्रभूने दादा जे मरण पावलेत ना ओरिजिनल देहाने, परमेश्वराच्या दृष्टिकोनातून ते चांगलं, कारण त्याला जगातल्या या गोष्टीपासून विसावा मिळेल. बायबल तर असं एका ठिकाणी असं सांगतं स्पष्टपणे की शेवटच्या काळात अशी परिस्थिती येणार आहे की लोक मरणाचा शोध घेतील पण मरण त्यांना भेटणार नाही. हे देवा मला मार म्हणून झिजत झिजत पडून राहतील, खिदबत पडून राहतील, किडे पडून मरून राहतील, आज तंगडा लुंगडा झालेले राहतील. आणि ते प्रभू म्हणते, प्रभू मला घेऊन जा. प्रभू म्हणते थांब जरा, तुला ज्यावेळेस समजायचं होतं त्यावेळेस नाही ना समजला, राय जरा एन्जॉय कर जरा, तुझं आयुष्य एन्जॉय कर. कारण एन्जॉयच्या टायमिंगला तू मला कधी मला प्राधान्य दिलं नाही. ज्या दिवशी तुला तारुण्य होतं, ज्या दिवशी तुला शक्ती होती, ज्या दिवशी तुला ताकद होती, ज्या दिवशी तुला सगळ्या गोष्टी मुबलक होत्या, ज्या दिवशी तुला सगळं सगळ्या प्रकारच्या गोष्टीचा पुरवठा होता, त्यावेळेस माझं नामस्मरण करायच्या अगोदर तू तिकडे जर टाळ वाजवायच्या अगोदर जर एकमेकाला वाजवायचं काम करीत होता ना, तर मग थांब जरा गडीभर, जरा एन्जॉय कर आता. आणि म्हणून शेवटच्या काळात असे काही दिवस येतील की त्यावेळेस लोक मरणाचा शोध घेतील, परंतु बायबल असं सांगतं की त्यांना काही मरण येणार नाही. मग आणखी सांगतं योहान शुभवर्तमान अध्याय क्रमांक एकोणीस आणि अकरा ते चौदा जर वचन आम्ही जर पाहिले तर त्यामध्ये आम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे की हीच मार्था आणि मरिया ज्यावेळेस ती कबरेच्या शोधाकडे जाती आणि त्या टायमिंगला त्यांना त्या ठिकाणी प्रभूचं शरीर सापडत नाही ना, त्यावेळेस ते त्या ठिकाणी तो देवदूत त्या ठिकाणी माळेच्या स्वरूपात तो म्हणताय, तुम्ही कुणाचा शोध करताय? तर ते म्हटले आम्ही शोध आहे ना नेमकं एका व्यक्तीचा करतो. तर तो म्हटलं ठीक आहे, तुम्ही जे शोध करताय ना तो व्यक्ती इथं नाहीये.
जिवंताचा शोध तुम्ही मेलेल्यामध्ये का करता? जो मनुष्य जिवंत आहे ऑलरेडी, ज्या मनुष्याची साक्ष पुसू शकत नाही, ज्या मनुष्याची पिढी पुढे चालली, तो मनुष्य मरू शकत नाही. कारण जे आम्ही आहोत ना त्यांच्यामुळे आहोत. आणि म्हणून जीवन जगताना येणाऱ्या प्रत्येक प्रसंगामधून ज्यावेळेस आम्ही जातो त्यावेळेस आम्हाला प्रत्येक गोष्टीची आठवण होते. आम्हाला पाहायला मिळतं की जर पुनरुत्थान आणि जीवन जर प्रभू येशू ख्रिस्त आहे तर आमचं जिवंतपणेच पुनरुत्थान झालं पाहिजे. पुनरुत्थान म्हणजे पुन्हा एक वार नवीन रचलेली कहाणी, नवीन असलेलं जीवन, नवीन जीवन, त्याला वेगवेगळ्या प्रकारच्या संज्ञा आहेत. मग आम्ही परमेश्वराच्या चरणाजवळ जाण्यापूर्वी आता जसं हात पाय डोळे सगळं आम्हाला चर्चला जाता येतं, उठता येतं, बसता येतं, देवधर्म करता येते, नातेवाईकाला जाता येतं, एकमेकाचे पाहुणचार करता येतो. त्याच्यानंतर ज्यावेळेस मनुष्य मरतो ना त्याला कुठल्याच गोष्टी करता येत. आता त्याच्या सेवा तात्यांना इथं काय चाललंय त्याला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. आता आता आमचं कसं होणार याच्याशी घेणं देणं नाही. म्हणून आमचं जीवन कसं असावं. एक श्रीमंत व्यक्ती होता त्याचा, आणि त्याच्या बंगल्याजवळ एक दरिद्री लाजर पडलेला होता, बंगल्याच्या बरोबर खाली. आणि तो खेली खुशाली करीत होता. पाच भाऊ होते. त्या ठिकाणी खेली खुशालीमध्ये जीवन जगत असताना एक दरिद्र लाजर त्याच्या दरवाजाजवळ पडला होता. तो फोडाने व्यापलेला होता आणि त्याच्या दरिद्रीच्या दिवसामध्ये रडत खडत कसं तरी आपलं उपजीविका करीत होता, जिवंत राहत होता. आणि त्या खापराच्या फोडाने तो त्याच्यातले पू काढत होता. इतकी त्याची भयानक परिस्थिती. आणि जे श्रीमंत लोकांच्या ताटावर पडलेलं जे मेजावरलं होतं, जे कचरगुंडीत टाकल्यानंतर त्या कचरगुंडीतल्या टाकल्यावर तो त्याची उपजीविका करीत होता. एक दिवस असं झालं, देवाचं बोलावणं आलं, जसं तात्यारामला आलं तसंच त्या व्यक्तीला आलं, दरिद्री लाजरला, गरीब लाजरला. देवदूत आले आणि त्या दरिद्री लाजरला उचललं, डायरेक्ट आब्रामाशी उराशी नेऊन ठेवलं शांत ठिकाणी. त्याच्यानंतर काही दिवसांनी तो श्रीमंत मनुष्य खेली खुशाली जगत होता, तो पण मरण पावला. देवदूत आले आणि त्याला उचलून अधोलोकाकडे घेऊन गेले, तिकडे आब्रामाकडे नाही नेले, अधोलोक. मग त्या अधोलोकामध्ये नरक राज्याची प्रॅक्टिस चालती. हे अधोलोक म्हणजे नरक राज्याची प्रॅक्टिसचं ठिकाण, आणि सुखलोक म्हणजे स्वर्गाच्या राज्यात जाण्याच्या अगोदरचं प्रॅक्टिस ठिकाण. असं दोन ठिकाण आहेत. आपण जे म्हणतो ना स्वर्गात जाईन नरकात जाईन, त्याच्या अगोदर प्रॅक्टिस करायला ना दोन ठिकाणी पाठवले जातं मनुष्याचा देह, मनुष्याचा आत्मा. देह इथंच कुजतो, पण आत्मेला त्या ठिकाणी पुढे जर आम्ही पाहिला तर हा एवढा अभ्यास करायचा तुम्हाला आपल्याला पण वेळ नाही, परंतु दोन प्रकारचे शरीर आहेत. ज्यावेळेस आपलं हाडामासाचं शरीर इथं गळून पडतं त्यावेळेस आम्हाला पार्थिव शरीर तिथं दिलं जातं आणि त्या पार्थिव शरीराला त्याच्यानंतर प्रक्रिया करून स्वर्गीय शरीर आणखीन एक असतं आणि ते स्वर्गीय शरीर आपल्याला सार्वकालिक जीवनासाठी वापरू लागतं. हे पार्थिव शरीर जे आहे ना ते आम्हाला हे हे जे आपल्याला दोन ट्रेनिंग कॅम्प दिलेले आहेत ना, एक सुखलोक आणि अधोलोक.
नरकात जायची प्रॅक्टिस आणि स्वर्गात जायची प्रॅक्टिस जिथं ठेवल्या जाते ना, हा तिथलं ठिकाण. आणि मग त्या अब्रामाला उराशी ज्यावेळेस तो लाजर पाहिला तर त्यावेळेस तो श्रीमंत मनुष्य मोठ्याने ओरडून म्हणला, हे बाप्पा अब्रामा, माझ्यावर दया करा, माझ्यावर कृपा करा, या ठिकाणी मी अग्नीमध्ये जळत आहे. त्या लाजराला सांगा, त्या लाजराच्या करंगळीचा एक थेंब जरी माझ्या जिभेवर सोडला ना तर माझी अग्नी तृप्त होती, बंद होईल. मग अब्राहम तिकडे म्हणला, वा वा छान, व्हेरी गुड, ठीक आहे, तुझी आली माझ्याकडे अप्लिकेशन फाईल, पण आता मी तिला पास करू शकणार नाही. काय झालं, तू जगात असताना लय डामडोल केला, जगात असताना पैशाच्या जोरावर बराच उद्दामपणा केला, ऐश मैश केली, सगळ्या गोष्टी केल्या, परंतु तू देवाला विसरला, देवाचं गौरव केलं नाही, देवाला महिमा दिला नाही, देवाला सन्मान दिला नाही, तू देवाच्या मर्जीप्रमाणे केलं नाही. कदाचित तू धार्मिक असेल, देवळामध्ये किती गबाळ दिला असेल तुझं नाव मोठं व्हायसाठी. अनेक लोक चर्च मध्ये जाऊन असं गबाळ देतात, मोठ्याले पिशवी देतात, मोठ्याला दान देतात, देणगी. काही काही तर नाव यावं म्हणून तर लय मोठ्याले देणगी देतात, ज्यांच्यातर्फे सप्रेम भेट. अरे पण तुझा अंतकरणच नीट नाही तर सप्रेम भेट नाही, तुझी सप्रेम भेट डायरेक्ट तिकडे नरकातच, डायरेक्ट आलो लोक, आपली डिलिव्हरी डायरेक्ट तिकडं. आणि मग त्या ठिकाणी तो म्हणत आहे की तू भूतलावर असताना, जिवंत जगत असताना, जिवंत असताना तू खूप काही हे केलेलं आहे, परंतु हा लाजर जो होता ना, त्याच्या आहे त्या परिस्थितीमध्ये त्याने माझं गौरव केलं, त्याने मला नाव ठेवलं नाही, त्याला जसं चांगलं जगता आलं तसं तो जगला, आणि म्हणून आज तो सुखलोकात आहे आणि मला इथून काय पाठवता येणार नाही. तर तो मला एक करंगळीचा थेंब तर पाठवू द्या. तो म्हटलं ते पण जमणार नाही. अहो म्हणे मग एक कृपा करा, इथं मी जळत आहे, भूतलावर माझे पाच भाऊ आहेत आणि ते माझ्याच पावलावर पाऊल ठेवून चाललेले आहेत. माझा जसा स्वभाव ना तसाच त्यांचा पण, मी जसा आहे ना न बदललो ते तसेच, मी जसा आहे ना नामधारी ते तसेच, मी जसा आहे ना इकडे आलोय ना आता ते माझ्या पाठीमागे इकडे आज लोकांचं येतील. तर परमेश्वर देव बापा अब्रामा एक कृपाने दया करा, त्या लाजराला काय करा, पुनर्जन्म पाठवून त्या तिकडं पाठवून माझ्या भावाकडे सुवार्ता सांगायला. ते नाही अरे बाबा, ते येसू बापा तिथे येऊन गेला खाली, त्याचं नाही ऐकलं तर इकडं लाजरला जिवंत केलं, त्याला पाठवलं, ते केव्हा ऐकते? ते म्हणलं मग आता काय करावं, माझ्या भावाने इकडं नरकाच्या राज्यात येऊ नये, माझ्या भावाने अधोलोकात येऊ नये, माझ्या भावांना या ठिकाणी जो दंड शासन मिळू नये, म्हणून मला काय करावं लागेल? तुला काय नाही करायचं, तुझ्या भावाला सांग तिथं जगामध्ये पास्टर येतं, रेव्हरेंट येतं, बिशप येतं, गुरुजी येतं, कोऑर्डिनेटर ये, फादर येतं, सिस्टर येतं, बंतीजी येतं, काजी येतं, हबप्प येतं, सगळे येतं चांगले सुशिक्षित. त्यांना म्हणावं त्यांचं ऐक, आणि त्यांच्या लेक्चरने काही परिवर्तन झालं तर सुधरा म्हणावं त्या पाची भावाला, आणि नसलं मनावर घ्यायचं तर काही गरज नाही, कारण तिथं लिमिटेड जागा आहे. मी जातो पुढे जागा तयार करण्यास. आणि मग त्याने स्वर्गाच्या राज्यामध्ये आपल्यासाठी जागा तयार केली. निश्चित प्रभूने दादांसाठी असेलच, कारण मला माहित नाही किती पाळकाशी त्यांचं चांगलं होतं, पण माझं आणि त्यांचं तर बरं होतं, कारण आम्ही दोघं फटकाळ होतो ना, त्याच्यामुळे बरं होतं. हा, असं जिराव साहेब करणारे नव्हतो ना.
परमेश्वर त्यांच्या आत्म्यात चिरकालाशी शांती देव. मग त्या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतं की स्वर्गाच्या राज्यात किंवा सुखलोकात जाण्यासाठी आम्हाला इथं इथं ट्रेनिंग करावं लागते. आणि मग ही ट्रेनिंग आम्ही जिवंत असतानाच करू शकतो. आता तात्यारामच्या साहेबांची जी काही बुद्धी होती, त्यांची क्षमता होती, वागणं, उठणं, बसणं, बोलणं, चालणं, त्यांचं नॉलेज काय होतं, ते कसं वापरलं, त्याच्याशी आता काही संपर्क नाही. पण आम्ही कसं वापरायचं आता याच्याशी संपर्क आहे. बऱ्याच लोकांना वाईट वाटतं, त्या फोटोवर स्वर्गवासी लिहिलं ना, मला लय राग येतो. मी कोणी लिहिलं रे बाबा हे? काय लिहायचं नाही का आमच्याकडे स्वर्गवासी लिहायचं? कोणी स्वर्गवासी लिहितं, कोणी बुद्धवासी लिहितं, कोणी कैलासवासी लिहितं. अरे तोंडवासी लिहा. ह्यो काहीच करून गेला नाही, तोंडवाशीत गेला. याने कोणताच चांगलं काम केलेलं नाही. आपणच मोकावलं इथं वैकुंठवासी, कैलासवासी, बुद्धवासी, ख्रिस्तवासी, काहीच नाही, तोंडच वाशी केलं यांनी. याचं बाकीच्या पलीकडे काहीच केलं नाही. कारण जीवन जगत असताना आम्ही मनुष्य आहोत आणि मनुष्य जीवन कसं जगलं पाहिजे हे जर जिवंतपणे आम्हाला समजत नाही तर त्याच्या फोटोवर काही जरी लिहिलं तर काही परिणाम होत नाही. चाळीस पाळकं येऊन जरी लाईनीत प्रार्थना केली आणि तिकडं मोठ्या चर्चमध्ये जरी प्रार्थना, मोठ्या जेवण, मोठ्या कबरेन, मोठ्या तूर हारे जरी घातले ना, त्यांनी काही फरक पडत नाही. आम्ही वस्तुस्थिती कशा प्रकारे, आणि म्हणून मी ताईंना सुरुवातीची प्रार्थना करायला लावलेली आहे. आणि त्या ठिकाणी एक वचन सांगितलेलं आहे, जो कोणी मला मनुष्यासमोर स्वीकारील ना, मी त्याला माझ्या स्वर्गीय पित्याच्या समोर समजते. आणि जो कोणी मला मनुष्यासमोर नाकारेल ना, त्याला पण मग मी बघतो पुढच्या वाड्यात काय आहे का नाही. तर देवाच्या सेवकाने सर्व समक्ष, बंधू नितीन आहेत इथं, सर्व समक्ष त्यांनी स्वीकारलं आणि म्हणून परमेश्वर त्या प्रत्येक गोष्टी स्वीकारेल. आणि ज्यांनी कोणी नाकारलंय ना त्याच्याशी आपला काही संबंध नाही बाबा, ते परमेश्वर बघून घे. पण मनुष्य समोर स्वीकारणं खूप महत्वाचं आहे. आम्ही मनुष्य समोर स्वीकारितच नाहीत काही. आम्ही आमचं पाप स्वीकारलं पाहिजे, आमचा मीपणा, आमपणा, गर्व, अभिमान, व्यर्थ फुशारकी, लबाडकी जे काही आहे ना आमच्याकडं, जे चांगलं नाही ते आम्ही स्वीकारलं पाहिजे आणि ते सोडून दिलं पाहिजे आणि एक नवीन गोष्ट आमच्या जीवनात परिधान केली पाहिजे. त्यावेळेस माझ्यासाठी प्रार्थना करा, नाही तर नका करू. मला बोडीत मी मेलो ना, आम्ही वडीत वडीत मुन्शिपालिटीवाल्याने जरी नेलं, रोडच्या कडाला जरी टाकलं, कोल्या कुत्र्याने जरी माझं शरीर खाल्लं ना, मला काही फरक पडणार नाही. मी डेफिनेटली मी कॉन्फिडन्सनी सांगतो की मी स्वर्गाच्याच राज्यात असेल. ज्यावेळेस माझ्या कुडीतून आत्मा जाईल ना, मग माझी पद्धत कशी असू द्या, पण तू जीवन जगताना मी तशा प्रकारे जगलो पाहिजे. आणि म्हणून आपण एकच गीत गायलं, फुलती कळी म्हणाली फुलण्याचा अर्थ नाही, फुलताच लोक तोडी डोळ्यात येई पाणी, माणूस माणसाचा येथे न कुणी उरला, पशु तुल्य मानवाचा जगण्यात अर्थ नाही, ख्रिस्ती ख्रिस्ती म्हणून अभिमान बाळगावा, नामधारी ख्रिस्ती बनून जगण्यातच अर्थ नाही.
मग तो कुठल्याही धर्माचा असो, कुठल्याही पंथाचा असो, कुठल्याही याचा असो, पण त्यांनी त्या पद्धतीतच जगलं पाहिजे. मनुष्य देह जे आलेला आहे, एक दिवस आलेला आहे, तो एक दिवस जाणार आहे. म्हणून आमच्यामध्ये प्रभूने दादांचं येणं, त्यांचं वागणं, उठणं, बसणं, त्यांचा संसार, त्यांच्या सगळ्या गोष्टी त्यांनी क्लिअर केल्या. आणि प्रभूची योजना होती त्या दिवशी प्रभूने त्यांना बोलून घेतलं. पुन्हा एक वार मी परमेश्वरच्या नावाला धन्यवाद देतो. आता मला डायरेक्ट म्हणता येणार नाही ते स्वर्गात गेले का काय, कारण त्याचा न्याय करायचा माझ्याकडे काय नाही ना कार्यक्रम, नाही तर मी लगेच सही पाठवली असती. एक आमच्याकडे आहे पाळकाची सही झाली का लगेच मसन वाटत जागा मिळते हो पाळकाची सही मिळाल्यानंतर. बौद्ध बौद्ध इथं असलं ना ते बौद्ध भंतेची असली त्याची त्याला जागा मिळते. मुस्लिम धर्मामध्ये जे यांची काजीची असली सही घेतली का कब्रस्तानात जागा मिळते हो, पण तिथे जागा मिळायचं काम आमच्या हातात नाही बरं का. म्हणून काही लोकांनी फाजील धार्मिकपणा बंद करा. सध्या फाजील धार्मिकपणा लय सगळ्या धर्मात झालेला आहे. फाजील धार्मिकपणा जे ओरिजिनल ते देतो सोडून आणि बाकीच. मग प्रभू आमचा फाजीलपणा दाखवा काढील ना तर नरकात जायच्या ऐवजी अधोलोकात जायच्या आधी आजही आम्ही साबत आहोत, आजही आम्ही जिवंत आहोत. एक दिवस तर जायचंय गड्या. मला बोलता बोलता अटक जरी आम्ही म्हणायच्या आधी अटक आला तरी चालेल, मुद्दा तो नाही, पण त्याच्या अगोदर मला डेफिनेटली कळायला पाहिजे का प्रभू मला मनुष्य जीवन दिलंय, मी काय पशु नाही, मी काय जनावर नाही, मला चांगलं जगायचंय. फक्त पश्चाताप करायचंय, प्रभूकडे मागायचंय. येणाऱ्या दिवसामध्ये परिस्थिती सगळे होती, सगळं काही इथं ठेवून जायचं आहे. आहे आता तात्यारण गेली, आता काही नेली का न्यायची होते त्यांनी इटान फिटान वाळून सगळं उकरून न्यायला पाहिजे होतं. आहे का आहे का असं काही उकरून न्यायला पाहिजे होतं ना? नाही मी बांधलं आमका जिवंत असताना मी आमका मी फलाना, अरे बाबा आता नेतानी एक वाळूचा खण नाही नेऊ शकला. मी असो, माझा बाप असो, माझे कुणी असो, तुम्ही असो, तुमचे पूर्वज असो, माझे पूर्वज असो, पण तो जीवन जगताना मात्र ते चांगलं जीवन जर आम्ही याच्यात जर घातलं तर मग बाकी इथं कसे जातात, तिथं तुम्हाला दंड द्यावा लागेल, तुम्हाला हिशोब तुमचा माझा न्याय. परमेश्वर करो सुंदर अशी संधी बरं झालं नेमकं मलाच मिळाली म्हणून मी प्रभूचे खूप आभार मानतो. कारण लाभासाठी तोंड पूजा करणारे, लाल घोटणारे सेवक सेविका मी बरेच पाहिलेले आहेत. काहीतरी मिळणे अपेक्षेने चांगल्या फक्त आशीर्वादाच्या गोष्टी सांगायच्या. अरे इथले आशीर्वाद तर तुम्हाला असेही मिळतात, कष्ट केल्याशिवाय तुम्हाला काहीच मिळणार नाही. वरून काय बादा बादा नोटा पडणार नाही. जे काही काम तुम्हाला दिले ना प्रामाणिकपणे बिंदास करा तुम्ही, त्याच्यामध्ये थोडक्या विषयी सुसुरा प्रभू तुमची पुष्कळ नेमणूक करील. वडिलांपार्जित असलं तर चांगलंच आहे, नसलं तर स्वतःच्या कमाईने करा. प्रभूला मागा, हाता पाय दिलेत, लंगडे आंधळे पांगळे लुळे नाही आपण. पण सगळ्या खटाटोपी जर यासाठी जर चाललेला आहोत तर लवकरच प्रभू आपल्याला लंगडं लुळं पांगळं आंधळं हे दे गमाय ते गमाय अशी परिस्थिती करील. आणि म्हणून जरी आली ना मरणापर्यंत प्रभूवर विश्वास राहा. परमेश्वरच्या नावाला मी धन्यवाद देईल, मान सन्मान आदर देतो. या ठिकाणी मी थांबतो आणि एक छोटीशी प्रार्थना करूया आणि त्यानंतर आपण छोटीशी आदरांजली दिली की देणार आहोत. फिनिश करा फक्त, डोळे बंद करूया. समाला पवित्र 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 ती पवित्राचा आगमस्त्र आमच्या अब्राहम इसहाक शद्रक, मेशक, अबेदनगोने आणि ज्या विश्वासू सेवकाला सिंहाच्या गुहेत टाकलेला असताना देखील ज्या तुझ्या सेवकाला दानियाला सिंह स्पर्श करू शकला नाही, अशा दानियलाच्या आणि जो तुझ्यामध्ये प्रिय बाप्पा गेल्या चाळीस दिवसापूर्वी झोपी गेलेला आणि आज तुझ्याबरोबर स्वर्गाच्या राज्यामध्ये विराजमान झालेला आणि तुझ्याबरोबर सुखलोकात बसणाऱ्या तद्याराम परमेश्वर बाप्पा प्रभूने त्यांचा परिवार, विशेष करून त्यांचा मुलगा नितीन, त्याची प्रिय पत्नी आणि त्याचे लेकर प्रिय बाप्पा मी तुझ्या पवित्र हातामध्ये देतो. प्रभू येशूच्या नावात आणखीन त्यांचे सर्व नातेवाईक, आप्तेष्ट, स्नेही, त्यांच्या मुली असतील, जावई असेल, नातवंड असतील, पत्नी असेल, भाऊबंद असतील, मित्र असतील, स्नेही असतील, या ठिकाणी जे त्यांच्यामध्ये वागले त्यांचे शेजारी असतील, या प्रत्येकावर कृपा आणि दया कर. प्रिय प्रभू येशू, जे तुझे निवडलेले लोक होते या प्रांगणामध्ये ते आले, प्रिय प्रभू येशू त्यांच्या वाटेचे आशीर्वाद त्यांना तू दे. आम्ही जिवंत असताना माझ्यासह प्रभू आम्ही तुझ्या नावाला धन्यवाद देतो यासाठी की आम्ही जिवंत असताना चांगल्या गोष्टी शिकणं हे खूप गरजेचं आहे. जो आम्हाला वचनाच्या द्वारे तू शिकवलंस म्हणून आम्ही तुझे आभार मानतो. यापुढचा वेळ काळ समय आम्ही तुझ्या पवित्र हातात देतो. प्रत्येकाचं प्रियजनांचं येणं तू आशीर्वाद केलंस, जाणं देखील आशीर्वाद कर. यापुढचा वेळ काळ समय तुझ्या हातात देताना होणारी प्रत्येक बाप्पा होणाऱ्या परमेश्वर बाप्पाची काही कार्यक्रम असेल येशू ख्रिस्ताच्या नावात आशीर्वादित कर. पुन्हा एक वार मरण्याच्या अगोदर आम्ही सत्य स्वीकारावं आणि त्या सत्य स्वीकारून आम्ही परमेश्वर बाप्पा तुझ्या राज्याचं वारकरी व्हावं अशी कृपा आणि दया कर. ज्या गोष्टी मागायच्या विसरला असेल त्या दिल्यास तुझे आभार मानतो. त्या तुझ्या सेवकाला सुखलोकात निश्चित शांत ठिकाणी निश्चित तू जागा दिली असेल असा विश्वास ठेवतो. त्यांच्या पश्चात मी देवाप्पा तुझा सेवक बंधू नितीन प्रभूने मी तुझ्या पवित्र हातामध्ये देतो. त्याला ज्ञान, बुद्धी, चातुर्य, समंजसपण, शहाणपण आणि तुझ्या दैवी राज्याच्या आशीर्वादाबरोबर जगातले सर्व आशीर्वाद देऊन तृप्त कर. होते तुझ्या नावाचा महिमा आणि गौरव. आम्ही प्रत्येक जण तुझ्या पवित्र हातात देतो. प्रत्येकाचं सांत्वन केलंस, तुझे उपकार. सर्व गौरव, सर्व सन्मान, सर्व आदर तुला देतो. येशू ख्रिस्त आमचा प्रभू जो होता, जो आहे, जो येणार आहे, त्याच्या गोड पवित्र नावात प्रार्थना मागतो स्वर्गीय पिता स्वामी. आमेन. प्रभू येशू ख्रिस्ताने शिकवलेली प्रार्थना स्वतः मोठ्या भक्तिभावाने एकत्र म्हणूया. आमच्या स्वर्गातील बापा, तुझे नाव पवित्र मानले जावो, तुझे राज्य येवो, जसे स्वर्गात तसेच पृथ्वीवर, तुझ्या इच्छेप्रमाणे हो. आमची दररोजची भाकर आम्हाला दे, जसे आमच्या ऋणातून सोडले तसेच आमच्या मास आणि मांस पश्चात नको, तर वाईटापासून आम्हाला सोडव, कारण की राज्य, सामर्थ्य आणि गौरव ही सर्व का तुझीच आहेत. आमेन. आता परमेश्वराची कृपा, प्रभू येशू ख्रिस्ताची अद्भुत शांती आणि पवित्र आत्म्याची अखंड सहभागिता या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व लहान थोरा समवेत प्रभू येशू ख्रिस्ताच्या द्वितीय आगमनापर्यंत असो. आमेन. प्रभू येशू रक्त की जय, प्रभू येशू रक्त की जय, प्रभू येशू रक्ताचा जयकार असो. आमेन, आमेन, आमेन.